24 तारखेची बैठक अंतिम आणि ठोस बैठक असेल. सरकारला पश्चातापाची वेळ आणली नाही तर नाव बदलून ठेवीन, असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिलाय. बैठकीनंतर सरकार विचार करेल की अंमलबजावणी करणं परवडलं असतं. 24 तारखेला आम्ही राज्यातल्या मराठा समाजाची बैठक लावली आहे. या बैठकीत आम्ही आमची पुढची दिशा ठरवणार आहोत, असं वक्तव्य जरांगे पाटलांनी केलंय. लोकसभा निवडणुका तोंडावर असताना जरांगे पाटलांचं हे वक्तव्य महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी ठरणार का, अशा चर्चा सध्या सुरू झाल्यात. मनोज जरांगे पाटील अजूनही आपल्या मागणीवर अडून आहेत. त्याचबरोबर निवडणुका तोंडावर असताना त्यांनी सरकारला आव्हानं द्यायला सुरुवात केल्याने सरकारच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यांचा आणि मराठा आंदोलनाचा इफेक्ट कुठल्या कुठल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये पडू शकतो आणि तो कसा, ते या व्हिडिओतून सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचं मुख्य केंद्र होतं मराठवाडा. मराठवाड्यातल्या Jalna जिल्ह्यातल्या आंतरवली सराटीमधून हे आंदोलन सुरू होऊन या आंदोलनाचं लोण साऱ्या महाराष्ट्रभर पसरलं. पण हे आंदोलन तीव्र राहिलं ते मराठवाड्यातच. त्यामुळे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इफेक्ट मुख्यतः मराठवाड्यात राहील असं बोललं जातंय. त्यातही गोदापट्ट्यातील जिल्ह्यात म्हणजे Jalna, Beed, परभणी आणि हिंगोली या भागात याचा इफेक्ट जास्त असेल असं देखील बोललं जातंय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने पाहायचं झाल्यास मराठवाड्यातील कुठल्या कुठल्या मतदारसंघात जरांगे इफेक्ट पडू शकतो हे देखील पाहावं लागतं. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इफेक्ट होईल असा गोदापट्ट्यातील पहिला लोकसभा मतदारसंघ असेल तो म्हणजे Jalna. जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन ज्या गावातून सुरू केलं ते आंतरवली सराटी हे गाव Jalna जिल्ह्यात आहे. त्यामुळे जिल्ह्यात मराठा आंदोलनाचे पडसाद जास्त पडले. तसंच सर्व महाराष्ट्रातून मराठा समाज हा आंतरवाली सराटी इथेच जमला होता. त्यामुळे जिल्ह्यात मराठा आंदोलनाची तीव्रता सुद्धा जास्त होती. Jalna लोकसभेचं प्रतिनिधित्व मागच्या 5 टर्म पासून भाजपचे रावसाहेब दानवे करतात. रावसाहेब दानवे ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात त्याच भाजपमधल्या देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही असं परसेप्शन सध्या जालनाच्या मतदारांमध्ये असल्याची चर्चा आहे. त्यामुळे त्याचा फटका दानवेंना निवडणुकीत बसू शकतोय. याशिवाय लोकसभेसाठी रावसाहेब दानवे यांना भाजपनं 6व्यांदा उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी आणि त्याचबरोबर फडणवीसांविरोधात जालन्याच्या मतदारांमध्ये असणारा रोष या दोन चर्चांमुळे दानवेंना यंदाची निवडणूक जड जाऊ शकते असं बोललं जात आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इफेक्ट होईल असा दुसरा मतदारसंघ म्हणजे बीड. बीडमध्ये मराठा समाजाची संख्या जास्त आहे. तसंच मनोज जरांगे पाटील हे मूळचे बीड जिल्ह्यातील असल्यामुळे मराठा समाजाचा एक भावनिक पाठिंबा त्यांना आहे. बीड जिल्ह्यातून ते नंतर Jalna जिल्ह्यात स्थलांतरित झाले असले तरी बीडमधील मराठा समाज आजही त्यांच्या मागे असं सांगण्यात येतंय. जरांगे पाटलांच्या आंदोलनावेळी बीड हे मराठा आंदोलनाचं एक प्रमुख केंद्र म्हणून उदयास आलं होतं. जरांगे पाटलांनी बीडमध्ये ठिकठिकाणी सभा घेऊन मराठा समाजाची ताकद सुद्धा दाखवून दिली होती. मराठा समाजाच्या आंदोलनाचा बीड जिल्ह्यात चांगलाच इफेक्ट दिसून आला होता. बीड जिल्ह्यात जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा इफेक्ट राहील असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे या जिल्ह्यातलं राजकारण. बीड जिल्ह्यात निवडणुका नेहमीच मराठा विरुद्ध वंजारी अशा होतात.
वंजारी समाज हा ओबीसी प्रवर्गात येतो. मराठा आंदोलनाच्या वेळी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नये असं ओबीसी प्रवर्गाचं म्हणणं होतं. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी अशी दरी सध्या महाराष्ट्रात दिसून येते. अशातच भाजपने बीड लोकसभेची उमेदवारी पंकजा मुंडे यांना जाहीर केली, ज्या वंजारी समाजातून येतात. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या वेळी मराठा समाजाला आरक्षण तर मिळालं पाहिजे, पण ते ओबीसी मधून नको अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळे आगामी लोकसभेत बीड मतदारसंघातील मराठा समाज त्यांच्या विरोधात भूमिका घेणार का असा प्रश्न चर्चेत आहे. बीड नंतर जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा इफेक्ट असणारा मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणी मतदारसंघात मराठा आणि ओबीसी मतांची संख्या जास्त आहे. आजपर्यंत हा मतदारसंघ सातत्याने बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पाठीमागे उभा राहिलाय, पण यावेळेचं चित्र वेगळं असू शकतंय. जरांगे यांच्या आंदोलनावेळी ज्या भागात तीव्र आंदोलन झाली त्यात परभणीचा देखील समावेश आहे. चक्का जाम, रास्ता रोको अशा माध्यमातून परभणीकरांनी जरांगे पाटलांना समर्थन दिलं होतं. आगामी लोकसभेत परभणी लोकसभा मतदारसंघ हा महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला सुटणार असल्याचं बोललं जात आहे. मराठा आंदोलनावेळी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षण विरोधी भूमिका घेऊन जरांगेंना लक्ष्य केलं होतं. त्यामुळे परभणीतला मराठा समाज कुणाच्या बाजूने उभा राहील यासाठी अजित पवारांची ठोस भूमिका महत्वाची ठरेल अशी चर्चा सुरू आहे. परभणीनंतर जरांगे पाटलांचा इफेक्ट पडेल असा मतदारसंघ म्हणजे धाराशिव. मराठा आंदोलनावेळी धाराशिव देखील केंद्रबिंदूवर आलं होतं. या मतदारसंघात मराठा आंदोलनावेळी जाळपोळीच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे आगामी लोकसभेत धाराशिवमध्ये जरांगे इफेक्ट राहू शकतो असं म्हटलं जातंय. धाराशिवमध्ये मराठा समाजानं आगामी लोकसभेच्या दृष्टीने प्रत्येक गावातून एक उमेदवार देण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी धाराशिवमध्ये मराठा समाजाने 1000 उमेदवार उतरवण्याचं ठरवलंय. यामुळे धाराशिवच्या प्रशासनाची चांगलीच कोंडी झाली आहे, कारण EVM वर 384 पेक्षा जास्त उमेदवार झाल्यास बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी लागते. जर असं झालं तर याबाबत काय करावे यासाठी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवलंय. त्यामुळे इथल्या उमेदवारांना पक्षाबद्दलची मतदारांची भूमिका आणि मराठा उमेदवारांची संख्या अशा दोन्ही आव्हानांचा सामना करावा लागू शकतोय. धाराशिवनंतर जरांगे पाटलांचा इफेक्ट दिसेल असा मतदारसंघ म्हणजे हिंगोली. फेब्रुवारी महिन्यात मराठा आंदोलनावेळी हिंगोली मतदारसंघात बसेसला आग लावण्यात आली होती. मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी एकत्र येऊन राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात आली होती. जरांगे पाटलांचा इफेक्ट या मतदारसंघात कसा पडू शकतो हे पाहण्यासाठी आपल्याला हिंगोलीतलं राजकारण पाहावं लागतं. हिंगोलीचे विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचे हेमंत पाटील आहेत. एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचं कबूल केलं होतं, पण त्यांनी मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिल्यानंतरही मागणी पूर्ण झाली नाही आणि आमची फसवणूक केली असं मराठा समुदायाचं म्हणणं असल्याच्या बातम्या आहेत. त्यात हिंगोलीचे खासदार एकनाथ शिंदे गटाचे आहेत. त्यामुळे हिंगोलीमधला मराठा मतदार शिंदे गटाच्या विरोधात भूमिका घेणार का अशी चर्चा आहे. हिंगोलीत देखील प्रत्येक गावातून मराठा समाजाचा एक उमेदवार निवडणुकीला उभा राहणार असल्याचं बोललं जात आहे. या 4 मतदारसंघांसोबतच छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या मतदारसंघांमध्ये देखील जरांगे इफेक्ट पडताना दिसू शकतोय. छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांनी मराठा आंदोलनाला पाठिंबा दिला होता.
त्यामुळे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात मुस्लिम, दलित आणि मराठा या जातीची मतं एकत्रित येऊन एक नवीनच जातीय समीकरण निर्माण होऊ शकतं आणि त्याचा फटका महायुतीला बसू शकतो असं बोललं जात आहे. तसंच लातूरच्या उत्तरेकडे असणाऱ्या रेणापूर, अहमदपूर या भागात मराठा आंदोलनाची तीव्रता जास्त होती, त्यामुळे लातूर मतदारसंघात सुद्धा जरांगे इफेक्ट दिसून येऊ शकतो असं म्हटलं जात आहे. आता लोकसभा निवडणुका तोंडावर असताना आणि जरांगे पाटील महाराष्ट्रभर दौरे करत असताना मराठा आंदोलनाचा परिणाम महाराष्ट्रातल्या कुठल्या मतदारसंघावर होऊ शकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील यांचा इफेक्ट अजून कुठल्या मतदारसंघात पडू शकतो? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.